नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या आपल्या एकशे छप्पन्न भागांच्या मालिकेतील आजचा आपला पस्तीसावा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत दुर्गुणी मराठी आडनावे. दुर्गुणी मराठी आडनावांचे आपण तीन भाग पाडले आहेत आणि त्याचे तीन वेगळे वेगळे स्वतंत्र व्हिडिओ बनवत आहोत, कारण तीनशेपेक्षा जास्त आडनाव आहेत. प्रत्येक भागामध्ये आपण शंभर आडनावं पाहणार आहोत. याच्या आधीच्या पहिल्या भागामध्ये आपण शंभर आडनावं पाहिली, त्याच्या पुढची शंभर आडनावं आपण या भागामध्ये पाहणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. पहिलं जे दुर्गुणी आडनाव आहे या भागातलं ते म्हणजे चाचरे. चाचरे म्हणजे चाचरणे किंवा एखाद्या गोष्टीचा चाचरत उल्लेख करणे. चुकूर, चुकूर म्हणजे भ्रमिष्ट झालेली व्यक्ती. चुगले, चुगले म्हणजे चुगलखोर स्वभावाची व्यक्ती. चेटके, चेटके म्हणजे चेटकी वृत्तीची व्यक्ती किंवा Chetuk विद्या जाणणारी व्यक्ती. अजून एक असंच आडनाव आहे ते म्हणजे चेडे. चेडे हे जे आडनाव आहे हे चेडा या शब्दावरून आलेलं आहे की मूळ मराठीमध्ये आपण पाहतो की काही शब्द वेगळे असतात ग्रामीण भागामध्ये, तर चेडा हा जो शब्द आहे, चेडा शब्द Chetuk शब्दाला समांतर आहे, तर चेडे याचा पण अर्थ Chetuk करणारी व्यक्ती असा होतो. Chor, चोरे, चौरी, चौरे अशी जी वेगळी वेगळी आडनावं आहेत ती Chor किंवा चोरी करणारा व्यक्ती याच्यापासून निर्माण झालेली आहेत. चौताळे, चौताळे म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टीवर चौताळणारी व्यक्ती, तिला चौताळे म्हणतात. छळवादे, छळवादे म्हणजे छळवाद करणारी व्यक्ती. छाकटे, छाकटे म्हणजे छाकटा कि किंवा दारुडा किंवा नीच व्यक्ती. छाकटा हा शब्द अजूनही ग्रामीण भागामध्ये काही ठिकाणी वापरला जातो, त्याचा अर्थ नीच व्यक्ती असा होतो, अधम व्यक्ती किंवा दारू पिणारा व्यसनी व्यक्ती, त्याला छाकटा म्हणतात, त्यावरून छाकटे हे आडनाव आलेलं आहे. छिचोरे, छिचोरे म्हणजे दारुडा किंवा नीच व्यक्ती ग्रामीण भागामध्ये, त्याचा हिंदी, मराठी किंवा फारसी अर्थ काही वेगळा होऊ शकत असेल. जंबे, जंबे हा शब्द जंब या शब्दापासून आलेला आहे. जंब म्हणजे ढोंग किंवा ढोंग माजवणारा व्यक्ती किंवा ढोंगी व्यक्ती, त्याला जंब म्हणतात, त्याच्यावरून जंबे आडनाव आलेलं आहे. जगभांदे, जगभांदे म्हणजे जगाशी भांडणारी व्यक्ती. जबरे, जबरे म्हणजे जबरदस्ती, सक्ती किंवा अत्याचार करणारी व्यक्ती. जाचे, जाचे हा जाच या शब्दापासून हे आडनाव निर्माण झालेलं आहे. जाच म्हणजे जाच करणारा, त्रास देणारा, छळ करणारा व्यक्ती, त्याच्यावरून जाचे आडनाव आलेलं आहे.
जात्यांध, जात्यांध आत्ता आडनाव आत्ताच्या काळामध्ये नाही आहे किंवा पुराण काळामध्ये आपल्याला काही लोकांना जात्यांध म्हणलेलं आढळून येतं की अमुक अमुक जात्यांध असं नाव आपल्याला आढळतं आडनावासारखं. जात्यांध म्हणजे स्वयंघोषित अंध, जो माणूस मूळचा जातीचा अंध आहे. मूळचा जातीचा म्हणजे स्वभावाचा. जात हा शब्द स्वभाव या अर्थाने पण वापरला जातो पुराणामध्ये किंवा संत साहित्यामध्ये की काय जातीचा माणूस आहे म्हणजे काय स्वभावाचा माणूस आहे. तर जात्यांध म्हणजे स्वभावाने अंध, स्वयंघोषित अंध, जन्मता अंध, की जो दुसऱ्याचं काही ऐकत नाही, त्याने डोळ्यावर पडदा पाडून घेतलेला आहे, त्याचं तेच खरं करणारा माणूस म्हणजे जात्यांध. जारे, जारे हे जे आडनाव आहे हे जार या शब्दापासून निर्माण झालेलं आहे. जार या शब्दाचा अर्थ होतो परस्त्रीशी संबंध ठेवणारी व्यक्ती, त्याच्यावरून जारे आडनाव आलेलं आहे. जीतखोर, जीतखोर म्हणजे दुराग्रही, हट्टी, भांडखोर स्वभावाची व्यक्ती की जिला काही करून जिंकायचं असतंय तिला जीतखोर म्हणतात. जीवतोडे, तर जीवतोडे नावाचं पण आडनाव आहे खरोखर. जीवतोडे म्हणजे प्राण घेणारी व्यक्ती. जेरे, जेरे हे आडनाव आहे जेर या शब्दावरून आलंय. जेरचा अर्थ होतो अशक्त, मोकळी ढाकळी व्यक्ती. झगडाळे, झगडाळे म्हणजे झगडाळू स्वभावाची व्यक्ती किंवा झग झगडाळू वृत्तीची व्यक्ती. त्यानंतर झगडे, झगडे म्हणजे भांडखोर व्यक्ती. झिंगाटे किंवा Zingat असं पण काही लोकांचं आडनाव आहे. तर Zingat किंवा झिंगाटे म्हणजे Zingat याचा अर्थ असा होतो की झिंगणारा, हा मूळ शब्द Zingat आहे त्याचा. Zingat म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये आदिवासी लोक असत, ते मोहाची दारू काढून पित असत आणि त्यांना त्याची झिंग चढत असते. तर हा मूळ शब्द झिंग आहे. माणूस जेव्हा गावामध्ये किंवा मूलभूत आयुष्य जगत होता त्यावेळेला त्याला जी झिंग येत असे एखाद्या गोष्टीची, त्याच्यावरून Zingat, Zingat असे शब्द निर्माण झाले. त्याचा एक अर्थ नशेडी असा पण होतो आणि पुढे जाऊन Zingat आणि झिंगाडे, झिगटे, Zingat आणि झिगटे अशी दोन आडनावं निर्माण झाली. पुढचं आडनाव आहे झुळुके. झुळुके हा झुळूक या शब्दापासून आलेला आहे. झुळूक म्हणजे अननुभवी किंवा अल्प अनुभवी. आपल्याला वाऱ्याची झुळूक अशा अर्थाने शब्द आपण वापरतो, पण झुळूक या शब्दाचा अजून एक अर्थ काय होतो की ज्या माणसाला अनुभव नाही आहे किंवा कमी अनुभव नाही, कमी अनुभव आहे त्याला झुळूक असं म्हणतात. त्यावरून झुळुके आडनाव आलेलं आहे. झोटिंग किंवा झोटे अशी दोन आडनावं मराठीत आढळतात. त्याचा अर्थ अत्याचार करणारा किंवा अराजकता फैलवणारा माणूस. झोटिंग किंवा झोटे या शब्दाचे दोन अर्थ होतात. जोडे, जोडून काढणारी व्यक्ती. टवाळे, टिंगल टवाळी करणारी किंवा खोटारडी व्यक्ती. टोणगे, टोणगे हे टोणगा या शब्दावरून आलेलं आहे. म्हणजे वय झालं तरी पण काही कामधाम न करणारी व्यक्ती, बसून खाणारी व्यक्ती, तिला टोणगा म्हणतात. त्याच्यावरून टोणगे आडनाव आलेलं आहे. ठके, ठके जे आडनाव आहे ते पूर्वीच्या काळी लुटालूट करणारे Thak असत, त्याच्यावरून आलेलं आहे. Thak या शब्दाचा अर्थ होतो लुटारू किंवा हुशारीने लुटणारा धूर्त व्यक्ती. असे व्यक्ती सगळीकडे सापडायचे. त्यामुळे लबाडी करणारा, हुशारी करणारा, हुशारीने काहीतरी तुमचं स्वार्थ साधणाऱ्या व्यक्तीला ठके म्हणलं जायचं, Thak म्हणलं जायचं. त्याच्यावर ठके आडनाव आलेले का Thak आहे.
ठमके, ठमके म्हणजे ठमका या शब्दावरून ठमके आडनाव आलेलं आहे. ठुमकत ठुमकत चालणाऱ्या व्यक्तीला ठमक्या म्हणायचे, त्याच्यावरून ठमके आडनाव झालेलं आहे. ठोसर, ठोसर या शब्दाचा अर्थ होतो स्थूलकाय व्यक्ती. ठोसा मारणे हा अर्थ नाही होत ठोसरचा, स्थूलकाय व्यक्ती. एखादी व्यक्ती जर स्थूलकाय असेल तिला ठोसर म्हणलं जात असेल मराठी भाषेमध्ये. Tandel, Tandel आणि Tandel हे दोन वेगळे शब्द आहेत. Tandel तो तो जो जहाजाच्या तांड्याचा प्रमुख आहे आणि Tandel म्हणजे तंडणारा, सतत भांडणारा, हट्टी स्वभावाचा माणूस, त्याच्यावरून Tandel आडनाव आलेलं आहे. तट्टे, तट्टे हा शब्द मूळ शब्द तट्ट याच्यावरून आलेला आहे. तट्टचा अर्थ होतो अर्थ होतो भरपूर मोठी व्यक्ती किंवा फुटण्याची भीती वाटण्या इतकं फुगलेली व्यक्ती. एखादी व्यक्ती असते एवढी फुगलेली आहे, आपण म्हणतो की तिचं वजन एवढं वाढले फुटेल का काय, किंवा एखादी व्यक्ती असते ती अहंकाराने एवढी फुगलेली असते, तट्ट झालेली असते की अहंकाराने कधी पण तिचा स्फोट होऊ शकतो, तिचा स्वतःचाच विनाश होऊ शकतो, अशा अर्थाने तट्ट शब्द वापरला जातो, त्यावरून तट्टे आडनाव आलेलं आहे. तमस, तामसी प्रवृत्तीचा जो व्यक्ती असतो त्याला तमस म्हणतो आपण, किंवा तमोगुणी वृत्तीची अहंकारी वृत्ती जी असते तिला तामसी वृत्तीची व्यक्ती म्हणली जाते, त्याच्यावरून तमस हे आडनाव आलेलं आहे. तरवा आहे, हे तरेवाईकपणा करणाऱ्या व्यक्तीला उद्देशून आडनाव आहे. बोली भाषेमध्ये ते त्याचं सिम्प्लिफाय होताना तरवा हे झालेलं आहे. तरासे, त्रासदायक वृत्तीची व्यक्ती. तलखे, तलखे म्हणजे चलाक किंवा तामसी वृत्तीचा मनुष्य. तलपके, तलपके म्हणजे तल्प, तल्पचा अर्थ होतो बिछाना, तल्प या शब्दापासून तलपके आलेला आहे आणि त्याच्यापासून परत तलपकी हा शब्द तयार झालेला आहे. तलपकी म्हणजे व्याभिचारी व्यक्ती, तल्प म्हणजे बिछाना आणि तलपकी म्हणजे व्याभिचारी व्यक्ती. कदाचित दुसऱ्याच्या बिछाण्यावर जाऊन कोणी शय्यासोबत करत असेल दुसऱ्या कोणाबरोबर तरी अनैतिकपणे, त्याच्यावरून तलपकी शब्द निघाला असेल, त्याच्यावरून तलपके हे आडनाव आलेलं आहे. तळमळे, सतत तळमळणारी अस्थिर स्वभावाची व्यक्ती. तळवटे, पायाच्या टाचेखाली दाबणारी, पायाने दबाव टाकणारी व्यक्ती. तवर, तवर म्हणजे अहंकारी व्यक्ती. तस्करे, तस्करे म्हणजे तस्कर. पूर्वीच्या काळी Chor आणि लुटारूंना तस्कर म्हणायचे. आपण आज सोन्या नाण्याची तस्करी करणाऱ्या व्यक्तींना तस्कर म्हणतो, पण कुठल्याही प्रकारची चूर लू लूटमार करणाऱ्या व्यक्तीला तस्कर म्हणलं जातं, त्याच्यावरून तस्करे आडनाव आलेलं आहे की तस्करी करणारा, चोरी करणारा तो तस्कर आहे. ताठे, हे ताठा या शब्दावरून आलेलं आहे, ताठर वृत्तीची व्यक्ती असा त्याचा अर्थ होतो. तामसे, मगाशी आपण पाहिलं तामस वृत्तीची व्यक्ती. तिरस्कारे, तिरस्कार करण्याचा स्वभाव असणारी व्यक्ती. तुटके, काहीतरी तुटलेलं असेल किंवा काहीतरी तोडण्याची ज्याची वृत्ती असेल त्याला तुटके म्हणतात. तेखे, तेखे हा हे मूळ शब्द तेखीवरून आलेला आहे. तेखी म्हणजे रागिष्ट क्रोधिष्ट व्यक्ती, तिला तेखी म्हणतात मराठीमध्ये, त्याच्यावरून तेखे हे आडनाव आलेलं आहे. तोंडाळे, तोंडाळे म्हणजे येता जाता कुणावरही तोंड टाकण्याचा स्वभाव असणारी व्यक्ती, म्हणजे मनात येईल ते बोलेल, शिव्या देईल, येता जाता कोणालाही काही बोलेल, कोणाची भीडभाड ठेवणार नाही, त्याला तोंड टाकणं म्हणतो आपण, की उठता बसता तोंड टाकतो कोणावरही, त्याला तोंडाळे आडनाव त्याच्यावरून आलेलं आहे.
थिंके, थिंके हे आता आपल्याला वाटतं की थिंके किंवा थिके, थिंके नाही माझ्या माहितीप्रमाणे थिके आहे. थिके हे जे आडनाव आहे ते तोंडसूट घेण्याचा स्वभाव असणारी व्यक्ती, म्हणजे एखादी व्यक्ती सतत दुसऱ्यावर तोंडसूट घेत असेल तर तिला थिके असं म्हणलं जातं मराठी भाषेमध्ये, त्यावरून हे आडनाव आलेलं आहे. थोटे, थोटे म्हणजे विचाराने थोटा असणाऱ्या व्यक्ती, शूद्र बुद्धीचा व्यक्ती, कमी बुद्धीचा व्यक्ती अशा अर्थाने पण थोटा हा शब्द मराठीत वापरला जातो, त्यावर थोटे आडनाव आलेलं आहे. दंडेले, दंडेले म्हणजे दंडेली करणारा, जबरदस्ती करणारा, अधिकारांचा दुरुपयोग करणारी व्यक्ती. दंभे, दंभे हे आडनाव दंभ या शब्दावरून आलेलं आहे. दंभ याचा अर्थ ढोंगी स्वभावाचा व्यक्ती. दगडे, दगडे म्हणजे दगड, पाषाण हृदयी, कठोर हृदयी व्यक्ती, त्याला दगडे म्हणलं जात असेल. दगले, दगले हे जे आडनाव आहे ते दगल या शब्दापासून आलेलं आहे. आपण म्हणतो की एखादी व्यक्ती दगलबाज आहे, विश्वासघात करणारी व्यक्ती, त्याच्यावरून दगले आडनाव पडलेलं आहे. दगे, दगे हे पण दगा फटका करणारे विश्वासघातकी व्यक्तीच्यासाठी आलेलं आहे, दगा या शब्दावरून मराठी आडनाव आहे. दमेकरी, दमेकरी म्हणजे दम्याचा विकार असणारी व्यक्ती. दमे हे पण आडनाव आहे एक मराठीमध्ये, दमेकरी आणि दमे, दम्याचा विकार असणारी व्यक्ती किंवा दम लागणारी व्यक्ती, सतत काही ना काही कारणाने तिला दमे म्हणतात. Darawade, दरोडेखोर स्वभावाची व्यक्ती. दरिद्री किंवा दरिद्री आपण म्हणतो की दरिद्री आहे माणूस हा, दरिद्री वृत्तीचा मनुष्य, पैशाने नाही वृत्तीने दरिद्री असणारा माणूस दरिद्री. दवाडे, दवाडे हे आडनाव द्वाड या शब्दापासून निर्माण झालेलं आहे, त्याचा अर्थ होतो खट्याळ स्वभावाची व्यक्ती. दवेसे, दवेसे आडनाव द्वेषी या शब्दापासून निर्माण झाले. द्वेष, पूर्वीच्या काळी आपण बघितलं की गावकडच्या माणसांना आपल्या आजोबा पंजोबांच्या काळामध्ये अवघड शब्द बोलायला जमायचे नाहीत, तर ते द्वेषाचं दवेस असं व्हायचं, दवेस, दवसे माणूस आहे तो, दवसे माणूस असं म्हणायचं, त्यातून दवेसे आड आडनाव निर्माण झालेलं आहे. दांबिके, दांबिके आडनाव हे दांभिक या शब्दापासून निर्माण झाले. दांभिक म्हणजे ढोंगी स्वभावाचा माणूस. Diwate, Diwate हे आडनाव दिवटा याच्यापासून आलेलं आहे. तर आपण हातामध्ये जी मशाल धरतो तो दिवटा वेगळा, हा या दिवटा शब्दाचा अर्थ होतो कुळाला कलंकित करणारा माणूस, ज्याने कुळाला कलंकित केलेलं आहे अशा प्रकारचा माणूस, त्याने Diwate आडनाव आलेलं आहे दिवटा या शब्दापासून. दिवटा या शब्दाचा अर्थ मशाल असा पण होतो, मशाले किंवा मशाल धरणारा माणूस असा पण Diwate आडनावाचा अर्थ होऊ शकतो. पण जर दुर्गुणी अर्थ शोधायचा म्हणला तर तो कुळाला कलंकित करणारा माणूस तो म्हणजे दिवटा, त्याच्यावरून Diwate आडनाव तयार झालेलं आहे. दुबळे, दुबळे म्हणजे दुर्बल किंवा कमजोर व्यक्ती. दुर्गुणे म्हणजे दुर्गुणी व्यक्ती किंवा दुर्गुणी वृत्तीची व्यक्ती. दुर्जने, दुर्जन प्रवृत्तीची व्यक्ती. दुर्बले, दुर्बल प्रकृतीची व्यक्ती. दुर्वते, दुर्वृत्ती असणारी व्यक्ती. दुर्वसने किंवा दुर्वसे, वाईट वासना असलेली व्यक्ती. दूषणे, दूषणे देण्याचा स्वभाव असणारी व्यक्ती. देवारे, पूजेचे अनावश्यक प्रदर्शन मांडणारी व्यक्ती. एखाद्याचं आडनाव देवारे असेल तर आपण म्हणतो काय देवारा मांडून ठेवलाय, गोष्टींचा सगळे देव मांडून ठेवलेत, तर विनाकारण श्रद्धेचं प्रदर्शन करणारी व्यक्ती. आपण म्हणतो श्रद्धा मनात असते, देव दाखवायची काय गरज आहे, देवाऱ्यांचं स्तोम वाजवायची गरज नाही, देव तुमच्या मनात आहे, देव तुमच्या भावनेत आहे. पण जे समाजाला दाखवतात की मी किती श्रेष्ठ भक्त आहे, अशा अर्थाने जे दुर्गुणी व्यक्ती आहेत ज्यांनी देवारे मांडून ठेवलेले असतात त्याच्यावरून देवारे हे आडनाव जर दुर्गुणी वृत्तीने घेतलं तर तशा प्रकारचं दुर्गुण दाखवणारं आडनाव आहे देवारे. Daitya, Daitya म्हणजे असुर किंवा राक्षस. आजही काही लोक रावण आडनाव लावतात, Daitya पण आडनाव लावतात, कारण आम्ही आर्य कुळातल्यांना हे दाखवण्याचा त्यांना सोस असतो, त्यामुळे ते Daitya आडनाव स्वतःचं लावून घेतात. दोडे किंवा दोडे हे जे आडनाव आहे ते द्वाड किंवा दुष्ट प्रकृतीचा व्यक्ती याच्यापासून आले. द्वाड शब्दापासून दोडे आणि दोडे ही दोन आडनावं तयार झाले आहेत. कारण आपण गावामध्ये गेलो तर पाहतो की दोडा आहे म्हणतो, काय दोडा आहे तू पोरगा किंवा ती दोडी पोरगी असं म्हणतात, तर ते द्वाड म्हणता येत नाही लोकांना, तेव्हा दोडे असं आडनाव झालेलं आहे. दोषे, दोष थोपण्याची प्रवृत्ती असणारा व्यक्ती, सतत कोणावर तरी कोण दोष थोपत असतो त्याला दोषे म्हणतात. धनपिशाच हे पण आडनाव जुन्या काळामध्ये काही लोकांचं होतं, पुराणामध्ये आढळतं, पौराणिक शब्द आहे. तर धनलोभी किंवा विकृत मनुष्य असतात त्याला धनपिशाचे म्हणत असतात. की हा विकृत आहे, एखादा सावकार आहे, सावकारी करत असायचा, लोकांना लुटायचा किंवा लोकांची फसवणूक करून पैसे गोळा करायचा, तर माणसाच्या रूपामध्ये पिशाचे आहे, धनपिशाचे अशा अर्थाने त्याला ते टोपण नाव पडलेलं असायचं. काही लोकांना ते लिखित नसेल तरी त्याच्या नावापुढे धनपिशाचे लावूनच लोक बोलायचे की अमुक तमुक धनपिशाच, धनपिशाचे आहे तो माणूस, माणूस नाही, पैशाच्या लोभाने आंधळा झालेला. त्यानंतर धनांदे, धनांदे हे जे आडनाव आहे तो म्हणजे संपत्तीच्या नशीत अंध झालेली व्यक्ती. धाडे, धाडे म्हणजे धाड या शब्दापासून धाडे आडनाव आलं आहे. अचानक धाड टाकणारा, अकस्मात हल्ला करणारा तो धाडे. धुंदे, धुंद या शब्दापासून हे नाव तयार झालेलं आहे. धुंद म्हणजे उन्मत्त किंवा बेहोश अशा अर्थाने धुंदे. आपण म्हणतो की दारूच्या नशेमध्ये, स्त्रीच्या नशेमध्ये, पैशाच्या नशेमध्ये जर एखादा माणूस धुंद झाला असेल तर तो दुर्गुण आहे, मग ते दुर्गुणी आडनाव होतं धुंदे. धुमटे, धुमटे हा धुमट या शब्दापासून आलेला आहे. धुमटचा अर्थ होतो धुमाकूळ घालणारा, धिंगाणा घालणारा, सतत कुठेतरी मोठं काहीतरी प्रस्थ माजवणारा माणूस, गडबड माजवणारा माणूस, बंड माजवणारा, त्याला धुमट म्हणतात मराठीमध्ये, त्याच्यावरून धुमटे आडनाव आलेलं आहे. नखरे, नखरे हे आडनाव नखरा या मराठी शब्दापासून आलेलं आहे. त्याचा अर्थ विलास किंवा चेष्टा करणारा, चेहऱ्यावरचे हावभाव बदलणारा माणूस, त्याला नखरा असं म्हणतो आपण, त्याच्यावरून नखरे आडनाव आलेलं आहे. नट्याळ किंवा नट्याळे किंवा नटाळे ही तीन आडनावं आहेत, ही नटाळ या शब्दावरून आलेली आहेत. नटाळचा अर्थ होतो नाटकी वृत्तीचा मनुष्य, त्याच्यावरून ही तीन आडनावं निर्माण झालेली आहेत. नागवे, नागवे म्हणजे नागवणारा, फसवणारा व्यक्ती, त्याच्यावरून नागवे आडनाव आलेलं आहे. नाठाळे, नाठाळे आडनाव नाठाळ शब्दापासून आलेलं आहे. नाठाळचा अर्थ होतो कोणाचं न ऐकणारा, वेगवेगळी नाटकं करणारा मनुष्य, त्याच्या अर्थाने नाठाळे. नारके किंवा नरके ही दोन आडनावं जी आहेत ती नरक या शब्दाला ग्रामीण भाषेमध्ये जो शब्द होता नारकी किंवा नारक असं म्हणायचे, त्याच्यावरून नारके आणि नरके ही दोन आडनावं निर्माण झाली आहेत. त्याचा अर्थ होतो नरकात जाण्या इतपत नीच प्रवृत्ती असणारा व्यक्ती.
एखाद्या माणसाला नारकी म्हणलं जायचं ग्रामीण भागामध्ये. नारकी म्हणलं जायचं त्याचं कारण नरकात राहण्याची पात्रता असलेला किंवा नरकात जाण्याइतपत नीच प्रवृत्तीचा मनुष्य तो नारकी आहे. त्याच्यावरून हे नरके आणि नारके दोन आडनावं निर्माण झालेली आहेत. नासरे, नासरे म्हणजे नासरा या शब्दापासून नासरे आडनाव आलेले आहे. नासराचा अर्थ होतो नासका, नासणारा, अपचन करणारा पदार्थ किंवा नीच वृत्तीचा माणूस म्हणजे नासरा. आपण म्हणतो एखादी जखम आहे नासूर झाली, भरून येत नाही, तशा अर्थाने हा शब्द वापरला जातो. निंदके किंवा निंदक हे जे आडनाव आहे हे निंदक शब्दापासून आलेलं आहे. त्याचा अर्थ होतो निंदा करण्याची प्रवृत्ती असणारी व्यक्ती. निकामे, निकामे म्हणजे काम करण्याची प्रवृत्ती नसणारी व्यक्ती. नीचते, नीच प्रवृत्तीची व्यक्ती, तिला निच्चड म्हणतो आपण मराठीमध्ये, निच्चड माणूस आहे, त्याच्यावरून नीचते आलेले आहे. निचडे नाही होत, त्याचा अपभ्रंश होऊन नीचते आडनाव निच्चड या शब्दावरून आलेला आहे. निचाडे, निचाडे म्हणजे निचाड हा जो मराठीमध्ये शब्द होतो, निचाडचा अर्थ होतो कुठल्याही गोष्टीची चाड नसलेला बेपर्वा उद्धट व्यक्ती. या निचाडवरून निचाडे हे आडनाव आलेले की कशाची चाड नाही आहे त्याला. निचेष्टे, निचेष्टे म्हणजे जागेवरून हलू न शकणारा माणूस. श्वास थांबला असताना एखाद्या माणसाचा निश्चेष्ट पडून राहतो. काही काही माणसं ढोंग करत असतात जुन्या काळामध्ये, निश्चेष्टपणे पडून राहायची, काम करायचं नसेल त्यांना म्हणून वेगवेगळे भाव आणत असत, वेगवेगळे त्यांचे नखरे चालत असत, त्याच्यावरून ते निचेष्टे पडलेले आहे, निचेष्ट्या माणूस आहे असं म्हणलं जायचं, तर निचेष्टे आडनाव आलेलं आहे. निर्बुजे, निर्बुजे हे जे आडनाव आहे ते निर्बुज नावाचा जो मराठी शब्द होता, निर्बुजचा अर्थ होतो घाबरणारा, कासावीस होणारा व्यक्ती, सतत घाबरत असतो, त्याला निर्बुज म्हणायचे मराठी भाषेमध्ये, त्याच्यावरून निर्बुज हे आडनाव पडलेलं आहे. निलाजरे, निलाजरे म्हणजे निलाजरा मनुष्य, लाज नसणारा मनुष्य, निलाजरा, त्याच्यावरून निलाजरे आडनाव पडलेलं आहे. निसुगे, तर निसुगपण किंवा निसुग हा जो शब्द आहे संत साहित्यात वेळोवेळी आढळतो. निसुगचा अर्थ होतो आळस, मग निसुगे म्हणजे आळशी वृत्तीची व्यक्ती. पतित, पतित म्हणजे महापापी प्रवृत्तीची व्यक्ती. पांगुळे, पांगुळे या शब्दाचा शारीरिक अर्थ घेतला तर शारीरिकदृष्ट्या अपंग असणारी व्यक्ती, परंतु जर दुर्गुणी अर्थ घेतला पांगुळे शब्दाचा तर मनाने पंगू असणारी व्यक्ती, कुठलंही चांगलं काम करण्याचं जिच्यामध्ये धाडस नाही अशी व्यक्ती, तिला पांगुळे म्हणलं जातं. पाऊलबुद्धे, पाऊलबुद्धे म्हणजे पावलं आपण जशी टाकतो मागे पुढे, त्या त्याला चंचल स्वभाव म्हणतो आपण, की उगाचच मागे पुढे होत असतो, जशी माणसाची पावलं मागे पुढे होतं तसं पाऊलबुद्धे म्हणजे चंचल स्वभावाची व्यक्ती की ज्याची एका जागी स्थिरता नाही आहे. पावलं जशी स्थिर नसतात, अस्थिर असतात, सारखी इकडे तिकडे जात असतात, तसं पाऊलबुद्धीने वागणारा माणूस म्हणजे पाऊलबुद्धे. पाखंडे, पाखंडे हा जो शब्द आहे तो पाखंड या शब्दापासून आलेला आहे. पाखंडाचा अर्थ होतो धर्म ढोंगी स्वभावाची व्यक्ती, धर्म न मानणारा ढोंगी स्वभावाची व्यक्ती. पाखंडी असं पण काही लोकांचं आडनाव आहे. पाखंडी आडनाव नाही आहे, ते काही लोकांवर जबरदस्तीने थोपलेलं आहे की हा माणूस पाखंडी आहे, मग त्याचं आडनावच पाखंडी पाडून टाकलं लोकांनी. पाखंडी म्हणजे ईश्वरावर विश्वास न ठेवणारा पापी मनुष्य, खोटारडा मनुष्य. धर्माने जर एखाद्याला पाखंडी ठरवायचं म्हटलं तर तो बिचारा माणूस काही करू शकत नाही, ते आडनाव त्याला पाखंडी चिकटून जात असेल. पापे, पापे म्हणजे पापी प्रवृत्तीची व्यक्ती. पाषांडे, पाषांडे म्हणजे पाखंडी वृत्तीची व्यक्ती की जी वेगवेगळ्या प्रकारचं पाषांड करत असते. पिसुने, पिसुने म्हणजे पिशून किंवा दुर्जन प्रवृत्तीची व्यक्ती. दुर्जन प्रवृत्तीची व्यक्ती म्हणजे आपण म्हणतो की पिशाच्च आहे. पिशाच्च या शब्दापासून पिशून हा शब्द निर्माण झाला आहे आणि पिशून या शब्दापासून पिसुने हा शब्द निर्माण झाला आहे. तर ही आडनावं आपण बघतो की अशी वेगळ्या वेगळ्या शब्दांचे अपभ्रंश होऊन निर्माण झालेले असतात. तर कोणाचं पिसुने आडनाव असेल तर ते पिशाच्च आणि पिशून असं आलेलं आहे. तर ही झाली शंभर आडनावं दुसऱ्या भागातली. आता आपण आज आपण इथेच थांबूयात. ही आडनावं आपल्याला कशी वाटली, हे अर्थ जे मी तुम्हाला सांगितले वेगवेगळ्या शब्दांचे वेगवेगळ्या शब्दांमधून कन्वर्ट होत आलेले, ते आपल्याला कसे वाटले, याच्यातून जर आपल्या ज्ञानामध्ये काही भर पडले असतील, काही नवीन शब्द आपल्याला कळले असतील तर आवर्जून खाली प्रतिक्रियेमध्ये कळवा. त्याचबरोबर जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून या एकशे छप्पन्न भागांच्या माध्यमातून आपल्याला पाच ते सात हजार वेगवेगळी मराठी आडनाव आहेत, वेगवेगळी वर्गीकरण केलेली त्यांचं माहिती होऊ शकेल, अभ्यास होऊ शकेल. जर आपल्याला आपल्या चॅनेलचा उद्देश आवडलेला असेल, आपण ज्या पद्धतीची माहितीपूर्ण व्हिडिओ बनवतो त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये चांगली भावना असेल मदत करण्याची किंवा मदत करण्याची इच्छा असेल तर आपण चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. इतिहासाचं हे असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. उद्या भेटूयात आपण दुर्गुणी मराठी आडनावे या व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये, तिसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.